सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पोलिसांनी वेगवेगळ्या भागात छापे टाकून कारसह गावठी कट्टे आणि काडतुसे जप्त केलेले असून तिघांना बेड्या ठोकलेल्या आहेत. उपनगर आणि इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. ही कारवाई शहर गुन्हे शाखेच्या युनिट 2 आणि गुंडाविरोधी पथकानं केली आहे. उपनगर येथील वैभव लक्ष्मी लॉन्स आणि बँक्वेट हॉल परिसरात फिरणाऱ्या तरुणाकडे पिस्तूल असल्याची माहिती युनिट 2च्या पथकाला मिळालेली होती. त्यानुसार बुधवारी सायंकाळी पथकानं मोतीराम अडाव चौकात मोहीम राबवून युवराज अनिल निकम या युवकाच्या मुसक्या आवळलेल्या आहे. संशयिताच्या अंगझडतीत देशी बनावटीच्या पिस्तूलसह जिवंत काडतुसं मिळून आली आहे. युनिटचे अंमलदार संजय पोटिंदे यांनी याबाबत फिर्याद दिली. दुसरी कारवाई गुंडाविरोधी पथकानं लॅम्ब रोड भागात केली आहे. पथकाचे अंमलदार अक्षय गांगुडे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. विहितगाव येथील महाराजा बस स्टॉप भागात एका तरुणाकडे पिस्तूल असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार गुरुवारी रात्री पथकानं सोमेश्वर उत्तम हंगरंगे या संशयितास बेड्या ठोकल्या. हंगरंगे याच्या अंगझडतीत लोखंडी पिस्तूलसह काडतुसे मिळून आली आहे. दोनही घटनांप्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेले असून तपास उपनिरीक्षक गोसावी आणि हवालदार बर्लेकर करत आहे. तिसरी कारवाई इंदिरानगर भागात करण्यात आली आहे. समर्थनगर भागातील प्रथमेश अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये लावलेल्या कारमध्ये पिस्तूल असल्याची माहिती युनिट 2च्या पथकाला मिळालेली होती. संजय परमार, nashik news, Nashik.